नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपली, निकाल लागला आणि वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेत. आपल्या सांगोला विधानसभा मतदारसंघातून देखील त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शहाजीबापू आणि दीपक आबांचा पराभव करून त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून आलेत. खरं तर सांगोलचा हा मतदारसंघ हा शेकापचा बालेकिल्ला होता. 50-55 वर्ष या ठिकाणी बाबासाहेबांचेच आजोबा असलेले भाई गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाकडून आमदार राहिले होते आणि त्यानंतर मध्यंतरी त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांच्या जिवंतपणी जी नंतरची जी शेवटची निवडणूक झाली, ज्यामध्ये गणपतराव देशमुख नव्हते आणि अनिकेत देशमुख तिथं उमेदवार म्हणून होते, तिथं अनिकेत देशमुखांचा निसटता पराभव झाला आणि तो शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या इतका जीवाला लागला होता की त्यानंतर पाठीमागच्या या 3-4 वर्षामध्ये अनिकेत देशमुख असतील, बाबासाहेब देशमुख असतील किंवा शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांनी ज्या पद्धतीनं काम करून त्या ठिकाणी ही निवडणूक जिंकली आहे, त्या निवडणुकीचा निकाल म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख विजयी झालेत आणि त्या विजयाच्या निमित्तानं बाबासाहेब देशमुख आमदार व्हावे म्हणून सांगोला मतदारसंघातील काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गायगावान ते तुळजापूर अशा पद्धतीचे एक पायी दर्शन करू अशा पद्धतीचं नवस बोलल्याचं माहिती मला यांनी आता सांगितली आणि आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. खरं तर अलीकडच्या काळातलं हे राजकारण कमालीचं बरबटलेलं असताना, पैशाचं राजकारण झालं असताना, नेत्यावर जीवापाड प्रेम करणारं कार्यकर्ता मिळावं अशी काही अपवादात्मक मतदारसंघ आहेत आणि त्यामधला सांगोला मतदारसंघ आहे की जिथं पैशाच्या पलीकडे जाऊन कार्यकर्ते आपल्या नेत्यावर प्रेम करतात आणि त्याचंच उदाहरण म्हणजे देशमुख कुटुंब आहे. खरं तर बाबासाहेब देशमुख आमदार झालेत, विजय झालाय, हे सगळं झाले आता खरं तर, आणि कुठेतरी बोललेला नवस खरं तर तुम्ही पूर्ण करताय. काय प्रतिक्रिया पहिली, कसा नवस बोलला होता?
253 सांगोला विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व्हावेत असे आई तुळजाभवानी मातेचरणी आम्ही हे केलं होतं. तर ते नवस फेडण्यासाठी आज आम्ही पायी गायगाव ते तुळजापूरला जाऊन डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार झाले आणि त्यासाठी तुळजाभवानी मातेचं जे साकडं घातलं होतं ते नवस पूर्ण करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आज आम्ही आता या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहे.
खरं तर कार्यकर्त्यावर प्रेम करणारे नेते आणि नेत्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता हा अलीकडच्या राजकारणात फार दुर्मिळ होत चाललेलं चित्र आहे. सुदैवानं बाबासाहेब देशमुखांना आबांमुळे असेल स्वर्गीय, पण एक मोठा जनसमुदाय आहे त्यांच्या पाठीमागे, एक जनाधार आहे. मी काल देखील त्यांच्या कार्यालयात गेलो त्यावेळेला लोक अजून देखील येऊन भेटतायत, एवढी मोठी गर्दी आहे. काय वाटतं, कशाच्या जोरावर एवढं लोक त्यांच्यावर प्रेम करतायत? तुम्हाला काय वाटतं की आपल्या नेत्यावर एवढं प्रेम असलं पाहिजे?
गेल्या 50-60 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगोल तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी सांगोल तालुक्यातली गोरगरीब कष्टकरी जनता केंद्रस्थानी मानून या ठिकाणी काम केलं आणि आबासाहेबांच्या नंतर सुद्धा या तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, यांनी गेल्या 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगोल तालुक्यातली गोरगरीब कष्टकरी जनता केंद्रस्थानी मानून त्या जनतेसाठी ते अहोरात्र या ठिकाणी काम करतायत आणि सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून आमदारकीचा किंवा नेतेपणाचा आव न आणता, त्याचा थाट न करता ते सर्वसामान्य जनतेमध्ये नेहमी मिसळून काम करतात. कार्यकर्त्याला त्याचे निश्चितपणाने एक आपले नेते, आपल्यातला माणूस, आपला एक असल्याची भावना राहते आणि त्यामुळं बाबासाहेब देशमुखांच्या पाठीमागे सांगोला तालुक्याची जनता या ठिकाणी आबासाहेबाप्रमाणे खंबीरपणाने उभा आहे.
ठीक. नमस्कार, तुमचं नाव काय?
नवनाथ देवकते.
नवनाथराव, काय का ठरवलं होतं असं बाबासाहेब आमदार व्हावं असं का वाटत होतं?
गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत आपण बघितलं असेल काय झाडी काय डोंगर आणि सांगोला तालुक्यातनी गोंधळ, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यात 7 खून झाले. तालुक्याला असं नेतृत्व शांत संयमी स्वभावाचं मिळावं याच्यासाठी आम्ही नवस केला होता.
आता आमदार झाले बाबासाहेब, कसं वाटतंय?
छान वाटते. बाबासाहेब प्रति आबासाहेब.
हा,
बाबासाहेब प्रति आबासाहेब.
बाबासाहेब प्रति आबासाहेब. का हो, विकास कामं होतील का असं म्हणत होते की शहाजीबापूंच्या काळामध्ये कामं भरपूर झाली आणि तरी मतदान झालं नाही, आता बाबासाहेब काळात विकास कामं होतील काय वाटतं?
नाही, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत विकास कामाचा नुसता चर्चा झाली. खरं तर टक्केवारी विकास कामापेक्षा टक्केवारीचाच व्यवसाय जास्ती झालेला आहे. विकास कामे कागदावरती झालेली आहेत, पण बाबासाहेब देशमुख हे सांगोला तालुक्याचा शाश्वत विकास करतील, आबासाहेबाप्रमाणे सांगोला तालुक्याचा शाश्वत विकास करतील हे सांगोला तालुक्याच्या जनतेला विश्वास आहे आणि त्या विश्वासातूनच ही जनता बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलेली आहे.
साधारण खरं तर मी म्हणालो तसं हे सांगोलकरांसाठी देखील फार वेगळी गोष्ट आहे. आपल्याला देखील जे आताचं खरं सगळं राजकारण आपण बघतोय, प्रचंड राजकारणामध्ये पैशाचा वापर आणि त्याच्या भोवती फिरणाऱ्या बऱ्याच गोष्टी, याच्या पलीकडे जाऊन एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपला नेता आमदार व्हावा असं वाटणं, गावगाड्यातल्या लोकांना आपला नेता आमदार व्हावं वाटणं हे फार दुर्मिळ आहे. ते भाग्य खरं तर देशमुख कुटुंबांना मिळाले. मी म्हणालो तसं 50-55 वर्ष भाई गणपतराव देशमुख त्या भागातून आमदार होते आणि त्यानंतर मागच्या 5 वर्षामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की झाडी डोंगर हॉटेल याचा इतकी चर्चा झाली, सांगोला तालुक्यामध्ये दहशतीचं वातावरण राहिलं आणि कुठेतरी पुन्हा सांगोला तालुक्याला आपलं मूळ सुसंस्कृतपणा लाभायचा असेल तर बाबासाहेब देशमुखांशिवाय पर्याय नव्हता, म्हणून ही आम्ही अशा पद्धतीची भावना ही लोक बोलून दाखवत आहेत. गायगव्हाण जे सांगोला मतदारसंघात आहे तिथून ही सगळी मंडळी तुळजापूरला त्या ठिकाणी चालले. तुमच्या पुण्याच्या ह्या पुढचा जो काय प्रवास आहे पंढरपुरातून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या नवसाला तुळजाभवानी पाहून बाबासाहेब आमदार झालेत, पण बाबासाहेबांच्या हातून मतदारसंघात चांगले कामं व्हावी अशाही पद्धतीची भावना महाराष्ट्र माझाच्या वतीने व्यक्त करूया आणि थांबूया. कॅमेरामॅन संकेत मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.